शहापूर तालुक्यातील खर्डी ग्रामपंचायतमध्ये अनेक दिवस दूषित व दुर्गंधीयुक्त पाणीपुरवठा केला जात असल्याने वारंवार तक्रार देऊन देखील परिस्थिती कायम असल्याने अखेर संतप्त झालेल्या महिलांनी खर्डी ग्रामपंचायत कार्यालय गाठत आक्रमक भूमिका घेतली. शहापूर तालुक्यातील महत्त्वाची समजली जाणाऱ्या खर्डी ग्रामपंचायत हद्दीत प्रभाग क्रमांक 3मध्ये 7-8 महिन्यापासून दूषित व दुर्गंधीयुक्त पाणीपुरवठा होत आहे. याबाबत गेल्या 7 महिन्यापासून खर्डी ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन पत्रव्यवहार महिला करत आहेत. मात्र 7 महिने उलटून सुद्धा दूषित पाणीपुरवठाबाबत कोणतीही उपाययोजना केली गेली नाही. म्हणून आज संतप्त महिलांनी हातात दूषित पाण्याचे डबे घेत थेट खर्डी ग्रामपंचायत गाठली. मात्र ग्रामपंचायतमध्ये कोणीही उपस्थित नसल्याने महिलांचा संताप अनावर झाला व ग्रामपंचायत विरोधात रोष व्यक्त केला. या वार्डामध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज राहतो व त्यातच रमजान महिना सुरू आहे. महिलांना उपवास रोजा असतो. अशातच भर उन्हात पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. या सर्व गोष्टींकडे ग्रामपंचायत हेतुपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप महिलांनी केला आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.
Khardi ग्रामपंचायतमध्ये आम्ही तक्रार केलेली आहे. वॉर्ड क्रमांक 3 मध्ये राहतो आम्ही. आमच्या पूर्ण एरियाला पाणी खराब येतं, पूर्ण गटारीचं पाणी येतं. त्या पाण्यामध्ये किडे येतात, आळ्या असतात आणि असेच पाणी आम्हाला प्यायला लागतं.
आजारी झालो.
आणि ह्या पाण्यामुळे आम्ही सगळे आजारी झाले. आम्हाला पोटदुखी, ताप, उलट्या, जुलाब, हे ताप हे 5-6 महिने झाले चालू आहे.
4-5 महिने झाले पाणी येतंय. काय लक्ष देत
आता तर रमजान महिना चालू झालाय, पण ह्या रमजान महिन्यात सगळ्या मॉमेटन बायकांना सुद्धा हा त्रास सहन करायला लागू राहिलाय.
याबाबत तुम्ही तक्रार दिली होती का?
आम्ही नेहमी तक्रार देतो. जसं पाणी येताना नळाला तसं आम्ही जातो, पाणी घेऊन जातो, अर्ज घेऊन जातो आम्ही. अर्जाची सुद्धा आमच्या काही हे दखल घेत नाही.
काय बोलतात काय?
ते काय बोलतात?
ते बोलतात आम्ही करू करू, फक्त एवढंच बोलतात.
म्हणून पाणी येत नाही तुमचं.
कर्मचारी कामाला लावले, त्याच्या पुढे आम्हाला काहीच बोलत नाही, काही एक दुसरं उत्तर देत नाही.
हमने वो क्या बोले कि गिरा
काम चालू आहे, इथं खड्डा काढलाय, तिथं खड्डा, ते दाखवतात. बाकी दुसरं काय ऍक्शन घेत नाही.
और बोलते हैं की आता काही करू शकत नाही आम्ही, असंच पाणी येणार.
अभी रमजान का महीना चालू है तो किस तरह से हम लोग ये पानी वापरेंगे बताओ? पूरे पानी काली गटर का पानी आता ना, उसमें वजू पाक होती ना नमाज होती, कोई मतलब ही नहीं रमजान का महीना
वास येतो त्या पाण्याला अक्षरशः.